नमस्कार. रम्या मुद्दामून आगीत तेल ओतण्याची कामं करत असते. ती काव्याच्या मनात नाही नाही ते भरवण्याचा प्रयत्न करत असते. ती काव्याला म्हणत असते, काव्या, काल जे काही झालं ते खूपच वाईट झालं. खरं सांगायचं तर असं व्हायला नको होतं. काल मला खूपच वाईट वाटलं. पण जे काही झालं असेल त्यात एक मात्र खूपच वाईट झालं ते म्हणजे तुझ्या बहिणीने म्हणजेच नंदिनीने तुझ्यावरती सगळ्यांसमोर हात उचलायला नको होता. जर का तिने सगळ्यांसमोर तुझ्यावरती हात उचललाच नसता तर प्रकरण एवढ्या टोकाला गेलंच नसतं. तेव्हा मात्र काव्या स्वतःशीच बोलते, रम्या तुला काय वाटलं, तू माझ्या ताईबद्दल माझ्या मनात गैरसमज निर्माण करशील तर मी शांतपणे ऐकून घेईन? असं होणार नाही काव्या. काव्या कशी आहे ना ती तुला माहितीच नाही. रम्या बोलत असते, ती नंदिनी ना अशीच आहे. प्रत्येक वेळेला ती नंदिनी मुद्दाम खोडा घालण्याचा प्रयत्न करते. प्रत्येक वेळेला दुसऱ्याच्या गोष्टींमध्ये आड येण्याचा प्रयत्न करते. तेव्हा मात्र काव्याला खूपच राग अनावर होतो आणि काव्या मोठ्याने बोलते, बस झाला रम्या, बस झालं. तू कुणाबद्दल काय बोलतेस ते जरा विचार कर. तेव्हा लगेच रम्या बोलते, म्हणजे म्हणजे तुला अजूनसुद्धा त्या नंदिनीबद्दल पुळका आहे? अगं ती नंदिनी जर का वेळेवरती वेळेवरती तिथे पोचली असती तर कदाचित तुझं आणि पार्थ जीवाचं लग्न झालं असतं आणि तुझं आणि पार्थचं लग्नच झालं नसतं. तेव्हा लगेच काव्या बोलते, मुळात माझं आणि जीवाचं लग्न होण्याचा प्रश्नच काय? त्यावेळेला लगेच नंदिनी हा विषय काढताच रम्या बोलते, अगं पण तुझं लग्न तरी झालं नसतं ना, तुझी सुटका तर झालीच असती ना. तेव्हा काव्याला खूपच राग अनावर होतो आणि काव्या रम्याच्या मुसक्या आवळत रम्याला बाहेर फरफटत घेऊन येते. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काय चाललंय काव्या तुझं? का असं वागतेस तू? का तू स्वतःला त्रास करून घेतेस? नको ना घेऊस त्रास करून. तेव्हा लगेच काव्या बोलते, यांच्यासारखी माणसं जर का जवळ असतील ना तर त्रास हा होणारच. आणि काव्या रम्याला जोरात ढकलते. तेव्हा मात्र रम्या खाली जाऊन पडते. त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, काय चाललंय काव्या तुझं? अगं हे वागणं चुकीचं आहे काव्या, अगं स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न कर. तेव्हा लगेच काव्या बोलते, हो का काकू, मी स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करतेच आहे, पण कुणी सुधारून देईल तर ना. काकू एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, तुम्ही सुद्धा या घरच्या लोकांनाच पाठिंबा देता. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या काय झालंय सांगशील का मला? तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई अगं ही मुलगी आपल्या दोघींच्यात भांडणं लावण्याचा प्रयत्न करते, आपल्या दोघींच्यात. हिला माहिती तरी आहे का माझा तुझ्यावरती किती विश्वास आहे तो?
खरं तर या मुलीला माहितीच नाही आहे. खरं सांगायचं तर या मुलीने जे काही बरळलं ते मघाशी ऐकून माझं डोकंच सटकलंय, पण तरीसुद्धा मी खूप शांततेने घेते. रम्या, तू कितीही प्रयत्न कर माझ्यामध्ये आणि माझ्या बहिणीमध्ये फूट पडण्याचा, तरीसुद्धा तू माझ्या बहिणीमध्ये आणि माझ्यामध्ये फूट पाडूच शकत नाहीस. रम्या, एक गोष्ट लक्षात ठेव, इकडच्या गोष्टी तिकडे होतील, पण नंदिनी आणि काव्या कधीच वेगळ्या होणार नाहीत आणि तुला ते करणं कधीच जमणार नाही. तेव्हा मात्र काव्य नंदिनीला खूपच आनंद होतो आणि त्यावेळेला नंदिनी रम्याला उठवते आणि रम्याच्या सनसनीत कानाखाली आणते आणि रम्याला म्हणते, रम्या बघितलंस शेवटी काय झालं ते? म्हणूनच तुला सांगते ना रम्या, जरा तरी स्वतःला सुधार, पण तू मात्र स्वतःला सुधारण्याचा प्रयत्नच करत नाहीयेस. रम्या, किती वेळा सांगायचं तुला? तेव्हा रम्या बोलते, बस झाला नंदिनी, पुरे झालं. येता जाता माझाच अपमान करायला पाहिजे असं नाही. तेव्हा लगेच मालिनी बोलते, तुझा अपमान करायला जर का तुला नकोच असेल तर जरा स्वतःला सुधार. स्वतःला सुधारलंस तर बरं होईल, नाहीतर गोष्टी सगळ्याच हातातून निघून जातील. मला खरं तर तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. मुळात तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. प्लीज स्वतःला सावर, नाहीतर तोंड घशी आपटशील. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडचिड करत असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. नंदिनी काव्याला म्हणते, काव्या जाऊ देत. त्यावेळेला मालिनी बोलते, नाही, मी तर हिला धमकावलं होतंच की स्वतःला सुधारायचं, पण नाही, ही मुलगी तर स्वतःला सुधारतच नाही. ते काही नाही नंदिनी, हिला तर अद्दल घडवलीच पाहिजे आणि हिला अशी तशी नाही तर चांगलीच अद्दल घडवली पाहिजे, त्याशिवाय ही मुलगी सुधारणार सुद्धा नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, कशाला, सोडून द्या विषय, उगाचच आपण तो विषय वाढवायचो आणि नको ते होऊन बसायचं, त्यापेक्षा जर का आपण या गोष्टीच विसरलो तर बरं होईल. तेव्हा लगेच मालिनी बोलते, बघ बघ रम्या बघ, अगं नंदिनी आणि काव्याचा स्वभाव बघ, तू एवढं सगळं त्यांच्या बाबतीत केलंस पण तरीसुद्धा तुला माफ करण्याचा प्रयत्न करतायत, कारण उगाचच तुझी नाचक्की व्हायला नको. पण किती वेळा तुला समजवायचं ग की स्वतःला सावर, पण तू मात्र कुसक्यासारखीच वागतेस. कधी सावरशील स्वतःला आणि कधी कधी स्वतःला आवर घालशील की अशा गोष्टी करू नये म्हणून. तेव्हा लगेच रम्या बोलते, प्लीज मामी, तू तरी निदान असं बोलू नकोस.
मामी तुला कळतंय का तू काय वागतेस ती? आणि खरं सांगायचं तर मामी मी जे काही करते ते का करते हे तुला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच मालिनी बोलते, हो माहिती आहे ना, पण तू तुझा स्वभाव सोड रम्या, कारण तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस आणि मुळात मी तुझ्या या वागण्याला अजिबात प्रोत्साहन देणार नाही. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे मामी, तू येता जाता माझा अपमान करत असशील तर मला चालणार नाही या. माझा अपमान केलेला मला सहन होत नाही, ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची. तेव्हा मात्र रम्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मालिनी बोलते, तू सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला शेवटची संधी दिली होती. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुझ्या कपाटातले फोटो माझ्याजवळ आणि तू या घराबाहेर. बघ तुला काय पटतंय ते. त्यावेळेला लगेच रम्या बोलते, मालिनी सॉरी, खरंच मामी सॉरी, मला माफ कर. तेव्हा लगेच मालिनी बोलते, माफीचा तर प्रश्नच येत नाही. आता शेवटचीच गोष्ट सांगते ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी तुला शेवटची संधी देणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही, आता तर मला तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट व्हायलाच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहणारच नाही. तेव्हा मात्र मालिनी खूपच चिडचिड करते. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, आई आई तुम्ही शांत व्हा, तिला जे काही वागायचं होतं ती ते वागली, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आई, कितीही काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीचा खूपच त्रास होतोय आणि मला या गोष्टी पटतच नाही आहेत. मुळात या गोष्टी पटण्याचा प्रश्नच नाही आणि मला तरी आता या सर्व गोष्टीचा तिरस्कार वाटायला लागलाय. त्यावेळेला मात्र काव्या बोलते, ताई जाऊ देत, या मुलीच्या नादाला न लागलेलं बरं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रम्या तिची चूक सुधारेल का आणि रम्या नंदिनी आणि काव्याची माफी मागेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.